नमस्कार, Vasai Kitchen पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आज आपण अलकनंदा ताई ह्यांच्याकडे आलेलो आहोत. मागच्या एका व्हिडिओमध्ये मुहूर्ताची वालवांग्याची भाजी कशी बनवायची ही ताईंनी दाखवलेली आणि आपल्या सगळ्यांना ती आवडली. तर ताई, आज आपण आज तुम्ही कोणती भाजी दाखवणार आहात आमच्या व्ह्युअर्सला?
आज मी स्पेशल रानभाजी शेवळी ही भाजी मी आज दाखवणार आहे. शेवळी फक्त म्हणजे मे महिन्याच्या अखेरीला आणि जूनच्या सुरुवातीला अशीच ती भाजी एक दहा पंधरा दिवसच ती उपलब्ध असते, परंतु लोकांना ती खूप आवडते. परंतु ती बनवण्याची कृती देखील जरा वेगळी आहे, कारण ही शेवळ्याची भाजी कॅल्शियमयुक्त आणि आयर्नयुक्त आहे, भरपूर पौष्टिक आहे. या सीझनची दोन ते तीन वेळा तर प्रत्येकाने ती खायलाच पाहिजे. तुम्हाला ही भाजी खाल्ल्यानंतर विटॅमिनच्या मल्टीव्हिटॅमिनच्या गोळी घ्यायची गरजच नाही, इतकी पौष्टिक आहे.
बर.
ही भाजी आमची पारंपरिक म्हणजे माझ्या आजीकडून माझी आईकडे आली आणि आईकडून ती माझ्याकडे ती रेसिपी आली आणि आता तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शोभाताईंनी मला मदत केलेली आहे. मी त्यांना शेवळ्याच्या भाजीचं सांगितलं आणि त्यांनी लगेच Vasai Kitchen ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्या तयार झाल्या.
जेवण बनवण्याच्या रेसिपीज प्रत्येक आमच्या प्रत्येकांना मिळाव्या, तरुण पिढी, येणाऱ्या तरुण पिढीला त्या शिकता याव्यात, हाच माझा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी ताईंनी सांगितलं आणि मी ही भाजी, कारण ही मी सुद्धा प्रथमच पाहते आहे, मी सुद्धा ही शेवळ्याची आमटी कधी बघितली नाही आणि खाल्ली नाही. ही भाजी बघितलेली मी, आदिवासी बाया आणतात रानभाजी, पण मी कधी बनवली नव्हती. तर चला आपण शेवळे काय असतात आणि त्याची भाजी कशी बनवायची ती ताईकडून पाहूया.
ही पहा शेवळी, ही सर्वच ठिकाणी मिळत नाही, रानात किंवा डोंगरात अशा ठिकाणीही मिळतात. विशेष करून आदिवासी लोक ही बाजारामध्ये विकायला आणतात, त्यांच्याकडून घेतली जातात. ही शेवळेची भाजी करताना शेवळी साफ करणं, ही निवडणं ही एक मोठी कला आहे. जर व्यवस्थित साफ नाही झाली तर भाजीला थोडीशी घशाला खाज लागते. त्यासाठी ती कशी साफ करायची, कशी शेवळी निवडायची ते आता आपण पाहूया. बघा ही शेवळी आता कशी साफ करायची ते आपण बघूया. हा मागचा थोडासा देठ आहे तो घ्यायचा, तो घेताना असा हळूसारखा साफ करून घ्यायचा. त्यानंतर हे जे आहे इकडे खरी खाज जी असते ती इथे मध्ये, इकडे तुम्हाला इथे पिवळ्या रंगाचं हा जो भाग दिसतो हा खाज करणारा भाग आहे. या या पिवळ्या रंगामुळे हा जो भाग भाजीमध्ये आला तर त्यांनी खाज होते, म्हणून तो आपल्याला काढून टाकायचा. इकडे असा कापायचा आणि हा भाग आपल्याला फेकून द्यायचा आहे.
हे थोडंसं उघडायचं आणि आपल्या लक्षात येतं. हे बघा, इकडे हे गुलाबी आहे आणि याच्यावरती या देठाजवळ इकडे पिवळा भाग आहे. त्यातला एक अंश देखील, एक कण देखील इथे आला तर भाजीमध्ये गेला तर खाज सुटते, म्हणून तो येऊ नये म्हणून इथेच कापायचा आहे. आणि हा फक्त खालचा भाग आहे, हा एवढा घ्यायचा आहे. हे बघा, हे सोलताना ची काळजी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये असलेला तो पिवळा भाग मी तुम्हाला नंतर दाखवते, कारण चुकून जर माझ्या हातातून त्यातला एखादा जरी पराग परागकण असतात त्याच्यामध्ये, तो जर एखादा जरी याच्यामध्ये आला ना तर खाज लागू शकते, म्हणून ते आपण नंतर बघूया. आता आपण ही चि साफ केलेली शेवळी आता बारीक चिरून घेऊ. खूप बारीक नाही चिरली तरी चालतात, कारण ती बऱ्याच वेळ आपल्याला तेलावर परतायची आहे.
ही भाजी साफ करता जर व्यवस्थित आली तर त्याची म्हणजे चव घेणाऱ्याला खूप आनंद मिळतो असं.
हां, चव खूप खूप अगदी म्हणजे शाकाहारी लोक देखील आवडीने खातात आणि मांसाहारी लोकांना म्हणजे मच्छीसारखाच हे चव असते त्याची थोडीशी.
हां, असं असं.
आता हे बघा, ही आपली शेवळी चिरून झालेली आहे आणि तुम्हाला मी तेव्हापासून सांगते की पिवळा भाग टाकायचा, आणि मी तेव्हा दाखवला, पण आता अजून जास्त दाखवते डिटेलमध्ये, कारण तेव्हा जर चुकून जर तिकडे पडला असता तर भाजीला खाज सुटली असती. आता हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला पिवळे परागकण दिसत आहेत.
हां,
हे पिवळे परागकण आहेत, त्यातला एक जरी परागकण भाजीमध्ये आला तर भाजीला खाज सुटते.
ते आले पाहिजे नाहीत.
बघा सगळ्यामध्ये हां पिवळा भाग आहे, हा त्यातला एक परागकण तो पण नाही आला पाहिजे, त्याच्यामुळे भाजीला खाज सुटते.
ओके, तो पिवळा भाग आहे तो तो पाहिजे नाही. हं, असं.
आता ही शेवळी आपण धुवून घेऊया. ही स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवायची, म्हणजे त्याला माती वगैरे लागली असेल ती जाते. आता आपण शेवळी धुवून घेऊया. ही शेवळी मी आता चमच्याने धुवून घेते, कारण का आता जर खाज वगैरे असेल तर ती हाताला लागू नये म्हणून ही अशी स्वच्छ धुवून घेते. ही मी तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली, तीन वेळा धुतलेली आहे. आता ही जाळीमध्ये काढून घेते. थोडा यातलं पाणी आपण जाऊ द्यायचं. हे बघा, ही आता आपण शेवळी धुवून घेतलेली आहे. तर शेवळ्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य, हे एक वाटी मोड आलेले वाल मी सोलून घेतलेले आहेत. वालाची डाळ नाही आहे, ही मोड आले बघा, मोड आलेले वाल आहेत. आठ दहा पाकळ्या लसूण, तीन मिरच्या, मिरच्या जास्त तिखट नाही, त्या फोडणीपुरता मिरच्या आहे, कारण मसाला टाकणार त्यामुळे मिरच्या वाटण टाकणार नाही आहे. त्यानंतर चिंच, एक ते दीड सेंटीमीटर आलं, कोथिंबीर, दोन टेबलस्पून बेसन, चण्याच्या डाळीचं पीठ आणि एक स्पून एक टेबलस्पून तांदळाचं पीठ, चवीपुरता गूळ आणि एक वाटी ओलं खोबरं. हे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. आता मी गॅस सुरू करते. हे दोन डाव जे आहेत ते मी तेलाचे टाकते. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता मी फोडणीला मोहरी टाकते, राई. आता आपली राई छान तडतडलेली आहे. आता मी यामध्ये फोडणीला मिरच्याचे तुकडे घालत आहे. आता लसूण, लसूण हा आपण पेस्ट नाही करायची याची, फक्त असा ठेचायचा आहे, ठेचून घ्यायचं आहे. बघा, छान मस्त फोडणी तयार झालेली आहे. आता त्यामध्ये ही आपण शेवळी टाकून घेणार आहोत. हे बघा, आता आपण ही शेवळी आता तेलावर ही शेवळी आपण परतून घेणार आहोत. थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आहे. दहा ते बारा मिनिटं परतायची. बघा, ही शेवळी आता छान परतली गेली आहे. आता त्याच्यामध्ये हे वाल टाकूया. आता याच्यामध्ये मी दोन चमचे, सध्या दोन चमचे मीठ टाकते, जेणे आता ते वाल शिजण्यासाठी मी पाणी टाकते.
पाणी.
पाणी टाकलेलं आहे. आता मी ते शिजण्यासाठी झाकण ठेवते. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. आता शेवळी आणि वाल शिजत आहेत तोपर्यंत आपण दुसरे हे बॅटर तयार करूया. हे ओला नारळ, ओलं खोबरं. पहिले मी ओलं खोबरं हे वाटून घेते. ओलं खोबरं वाटलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये तोडलेली चिंच घालते. चिंच घालून पुन्हा एकदा मी मिक्सरला फिरवणार. आता ओलं खोब ओलं खोबरं आणि चिंच याचं वाटप झालेलं आहे. आता मी त्यामध्ये अजून थोडं पाणी टाकते.
ते पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. हे आता पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊया. नारळ आणि चिंच हे मिक्स करून झालेले आहे, त्याचं वाटप केलेलं आहे, त्यात पाणी घातलं आहे, ते एकत्र केलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया बेसन आणि तांदळाचं पीठ, हे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आता याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून मसाला घातलेला आहे. हा आमचा सामवेदी मसाला जो मी वांग्याच्या भाजीसाठी वापरला होता तोच मसाला आहे हा. आता पुन्हा आपण हे मिक्सरला काढूया. आता पुन्हा आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे एकजीव मिश्रण तयार झालेलं आहे, हे आपण आता बाजूला ठेवूया. वाल शिजत आहे तोपर्यंत आपली बाकीची तयारी झालेली आहे. थोडा वाल शिजू दे. काला हे बघा, आता आपले वाल शिजलेले आहेत. आता हे मिक्सरला आपण नारळ, चिंच, बेसन, तांदळाचं पीठ, मसाला हे टाकून सगळं वाटण करून घेतलेलं आहे. ते आता मी याच्यामध्ये टाकते. मिक्सरमध्ये टाकल्यानंतर पुन्हा मिक्सरमध्ये थोडंसं पाणीचं टाकलं, पाणी टाकलेलं आहे, ते पाणी पुन्हा मी याच्यात टाकते. मीडियम गॅसवरती आपण हे शिजवून घेऊया. आता आपण चवीपुरतं गूळ टाकूया आणि झाकण न ठेवता उकळून घ्यायचं आहे. आता बघा, छान उकळी आलेली आहे आणि पूर्णतः शिजलेली आहे. आता मी आता मी आलं टाकून घेते. आलं मी अगोदर नाही टाकलं कारण ते जास्त शिजलं की आल्याचा वास कमी होतो, असा हा आल्याचा वास छान राहतो. आलं टाकलेलं आहे ते मिक्स करून एक उकळी घेऊ. आलं टाकलेलं आता वरून छान कोथिंबीर पेरून घेऊया. आता पुन्हा थोडंसं मीठ चेक करते, चव बघते. आता मी थोडंसं मीठ ढवळून घेऊया.
आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आता मी ही बाउलमध्ये काढून घेते. आता आपली शेवळ्याची भाजी छानपैकी तयार झाली. आता मी शोभाताईंना त्याची चव घ्यायला सांगते, त्याच सांगतील कशी झाली आहे.
गरमागरम मस्त अशी शेवळ्याची भाजी छान झाली. खूपच छान आपली शेवळ्याची भाजी ताईंनी बनवलेली आहे. खूप टेस्टी भाजी झालेली आहे. तर त्यासाठी ताई तुमचे खूप खूप आभार ही भाजी दाखवल्याबद्दल. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद.